मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ही मालिका आपल्या सर्वांना खूपच आवडते. तर चला मग या मालिकेची काही अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इंद्रा ही बाळाला हातात घेत म्हणत असते, बाळाचं नाव काय ठेवायचं? मुक्ताला आदित्य समोर दिसतो. मुक्ता आदित्य असं म्हणत असते. सर्वांचंच लक्ष जातं. तर तिथे मु आदित्य आणि सावनी दोघेजणही आलेले असतात. आदित्य आणि सावनीला बघून म्हणजे सावनीला बघून सर्वांना खूप राग येतो आणि आदित्यला बघून सागर तर खूपच घाबरतो आणि सागरच्या तर पायाखालची जमीनच सरकते. सागर या सावनीला बाहेर नेतो आणि म्हणत असतो, तुला अक्कल आहे का? मी मुक्ताच्या आईच्या के आईच्या ॲक्सिडेंटमधून आदित्यला बाहेर कसं काढायचं याचा प्रयत्न करत आहे आणि तू त्याला इथे घेऊन आली, तू मूर्ख आहेस. आणि हे जरी त्याला कळालं की आदित्य गाडी चालवत होता, हे असं बोलताच तेवढ्यातच तिथे मुक्ता येते आणि मुक्ताने सर्व काही ऐकलेलं असतं. तर मुक्ता जोरातच म्हणत असते, म्हणजे काय? आणि मुक्ता तर खूपच घाबरते आणि म्हणत असते, काय हे सर्व काही आदित्यने केलं? तर सागर आणि सावनी खूप घाबरतात. सावनीचं तर पायाखालची जमीनच सरकते. सावनीला विचार येते, आता मुक्ता नेमकी करणार तरी काय? तर सागरही खूपच घाबरतो. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर.